बदलापूर पालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून राज्य सरकारमधील मित्रपक्ष बदलापूर शहरात आमनेसामने आल्याचे दिसते आहे. प्रचारात अत्यंत कटुता निर्माण झाल्याचे दिसून येते आहे. आमदार किसन कथोरे विरुद्ध शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यात कुरघोडी वाढल्या आहेत. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी निवडणुकीच्या नियोजनात व प्रचारात मोठी आघाडी घेतली असून भाजपला अद्याप सूर गवसला नाही असे दिसून येते आहे. शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी पहिल्या फेरीत सर्व सुमारे महिनाभर आधीच बहुतेक उमेदवारांची घोषणा केली असून भाजपचे उमेदवार अद्याप निश्चित झाले नाहीत. अनेक प्रभागात भाजपकडे उमेदवारच मिळत नसल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे भाजपच्या पुरुष उमेदवाराला सक्तीने सक्तीने त्यांच्या पत्नीस निवडणूक लढवण्यास भाग पाडले जात आहे. भाजपचे शरद तेली यांच्यासमोर शिवसेनेचे वामन म्हात्रे यांनी आपल्या मुलास वरुण म्हात्रे यांची उमेदवारी दिल्याने भाजपच्या शरद तेली यांचे निवडणुकीचे आर्थिक नियोजनच बिघडले असल्याची चर्चा प्रभागात रंगली आहे. शरद तेली हे राजकीय क्षेत्रात कंजूषपणासाठी खूप प्रसिद्ध आहेत. चमडी जाय पर दमडी न जाय असे बोलले जाते. त्याच्या उलट वामन म्हात्रे सढळ हाताने खर्च करण्यात प्रसिद्ध आहेत. त्यात त्यांच्या मुलाची राजकीय कारकीर्द पणाला लागल्याने त्याला पहिल्याच निवडणुकीत जायंट किलर ठरविण्यासाठी साम दंड भेद याचा वापर केला जाईल अशी ही चर्चा सुरू झाली आहे. त्यात शरद तेली यांच्यावर दुसरे संकट पक्षाने लादले आहे. शेजारच्या प्रभागात शिवसेनेचे श्रीधर पाटील यांच्या पत्नीसमोर भाजपकडे उमेदवार नसल्याने शरद तेली यांच्या पत्नीला सक्तीने उमेदवारी दिली गेली आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे शरद तेली यांची गत घरचे झाले थोडे आणि व्यायाने धाडले घोडे असे चित्र निर्माण दिसून येते. त्यामुळे भाजपने शिंदे शिवसेनेशी युती करण्यासाठी धडपड सुरू केली आहे. शिवसेना व भाजप युतीसमोर महाविकास आघाडीचे शून्य आव्हान असल्याने यामुळे निवडणुकीत होणारा खर्च वाचेल, पुन्हा पाच वर्षे सत्तेत हिस्सेदारीसुद्धा राहील. त्यासाठी शिंदे सेनेच्या काही शिलेदारांना सुद्धा भाजपचे नेते गळ घालत आहेत. आपण युती करूया, तुमचेसुद्धा पैसे वाचतील. जिथे भाजपचे आव्हान नाही ते शिवसेना उमेदवार या भूमिकेला बळी पडत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे भाजपची बदनापूर शहरात अगतिकता दिसून येत आहे. एकीकडे भाषणात आक्रमकता दाखवित असताना युती केल्याने कसा फायदा होईल हे मागच्या दाराने पटवून देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे भाजपचे प्रमुख नेत्यांचे पडलेले चेहरे दिसून येत आहेत अशी प्रतिक्रिया जनतेत ऐकू येत आहे. आता युती झाली तरच झाकली मूठ सव्वा लाखाची राहील, त्यामुळे युतीचे दरवाजे उघडे आहेत अशी प्रतिक्रिया भाजपकडून माध्यमात दिली जाते आहे. पण वामन म्हात्रे तितक्याच ठामपणाने ही शक्यता फेटाळून लावत आहेत. त्यामुळे भाजपची पराभूत मानसिकता उघड होत असल्याने भाजपचे कार्यकर्ते निराश होत आहेत. आमच्या बहुतेक माजी नगरसेवकांनी ठेकेदारी केली, सगळीकडे दलाली केली, त्यातून करोडो रुपये कमावले, परदेशाच्या सहली दलालीतून केल्या. पण आता कार्यकर्ते आणि मतदार यांना काही देण्याची वेळ आली तर शेपूट घालून बसले. कोरोना काळात सुद्धा हेच केले अशी प्रतिक्रिया भाजप कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. एकूणच भाजपची परिस्थिती कोण बदलणार असा प्रश्न सगळीकडे विचारला जात आहे.